Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रायगड पाताळगंगा एम आय डी सीमध्ये मोठी आग, आग विझवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. पाताळगंगा एम आय डी सीतील शर्मा वेअर हाऊस कंपनीच्या गोदामात आज संध्याकाळच्या सुमारास भीषण आग लागली. कैरे गावाजवळ असलेल्या या गोदामाला लागलेल्या आगीत लाकडी वस्तू, प्लास्टिक पॅलेट, पॉलिमर बॅग असा माल जळून खाक झाला. मात्र कुठलीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. सध्या या ठिकाणी खोपोली नगरपालिका, टाटा रिलायन्स यांचे चार अग्निशमन बंब आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत आहेत. आग आटोक्यात येत नसल्याने आणखी बंब मागवण्यात आली आहेत. तहसीलदार आयुब तांबोळी घटनास्थळी पोहोचले आहेत. आगीतून बचावलेले साहित्य बाजूला करण्याचे काम सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.